निसर्ग हा फक्त डोंगर, झाडं, पाऊस, वाऱ्याचा स्पर्श इतकाच नसतो. तो आपल्या मनाचा एक जिवलग सोबती असतो. आपण बोललो नाही तरी तो शांतपणे ऐकतो. खरा मित्र म्हणजे निसर्ग, जो कधी काही मागत नाही, पण नेहमी भरभरून देतो, मन भरून देतो. आज भिरवंडेच्या सावंत कुटुंबियाच्या गणपतीचा विसर्जनाचा दिवस. संध्याकाळी विसर्जन होणार. घरात नैवेद्याची लगबग सुरू आहे. अचानक प्रवीण प्रवीण सावंत, मंदारचे भाऊ, सावंतवाडीला राहणारे, आर्किटेक्ट, हुशार आणि प्रगल्भ विचाराचे. त्यांनी सहज विचारलं, येणार का फिरायला? इथं जवळच राहणाऱ्या माझ्या मित्राला भेटायचं आहे. भटकायला मला आवडतं. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भिरवंडेसारख्या गावात फिरण्याची संधी म्हणजे खरंच आनंदाची पर्वणी. गणपती उत्सवाचे हे दिवस, तरी पण रस्त्यावरती माणूस दिसत नाही. अधूनमधून घरं दिसतात. घराच्या बाहेर गाड्या उभ्या राहिलेल्या दिसतात. म्हणजे गणपती उत्सवासाठी गावकरी आलेत, पण माणूस मात्र दिसत नाही. उत्सवात ही परिस्थिती, तर इतर वेळेला? प्रवीण यांचा मित्र म्हणजे त्यांचा शाळा सोबती सुरेश डोंगरे. कनेडीच्या शाळेत दोघं एकत्र शिकले. नुकतंच त्याने मुरडेवाडीतल्या घराचं नूतनीकरण केलं होतं. खूप दिवसापासून ते प्रवीण यांना बोलवत होते. आज अचानक ती भेट घडणार होती. सह्याद्रीच्या कुशीत असलेली ही गावं. सह्याद्री ढग अडवतो आणि मग इथं धो धो पाऊस पडतो. सावंत सावंतांच्या छप्पर घातलेल्या अंगणात बसून हा पाऊस पाहायला धमाल येते. पण मला इथं खूप छान वाटतं. कोल्हापूरच्या दिवसभर असलेल्या गोंगाटातून, विशेषतः कोल्हापूरमध्ये असलेल्या गणपती उत्सवाच्या वेळेला असलेल्या कोलाहलातून काही दिवस सुटका मिळते. इथं खऱ्या अर्थानं निसर्ग आपला सोबती बनतो.
प्रवीण यांच्या मित्राच्या घरी जाण्यासाठी एक छोटीशी पाऊलवाट, झाडं, भाताची शेतं, दूरवर दिसणारा सह्याद्री पर्वत, सारं काही मोहात टाकतं. अधूनमधून चालताना छोटे छोटे पाण्याचे ओहोळ, खूप मजा येते. छोट्याशा धबधब्यासारखं पडणारं पाणी, त्याचा आवाज. समोर दिसते ते प्रवीणचे मित्र सुरेश डोंगरे यांचं घर. ही वाट, ही पाऊल वाट इतकी मोहात टाकणारी आहे की मी तिथं न थांबता त्या वाटेवरूनच पुढं सरकत राहिलो. थोड्या वेळानं उमगलं, मी खूपच पुढं सरकलोय. ती पायवाट जणू स्वप्नातून आलेली. आशा भोसले यांनी गायलेल्या भावगीतासारखी, ही वाट दूर जाते स्वप्नातल्या गावा. त्या पाऊलवाटा स्वप्नातल्या, पण आज मी प्रत्यक्षात अनुभवतोय.
आणि रात्री जरी बाहेर तर मला सांगायचं तर बाहेर देऊ पण जायचं ना तर घट उठवलं पण त्याने सगळ्यात बंद असते मत जमणार.
दुमजली छानसं घर. गच्चीत उभं राहिलं की समोर हिरवागार शेतांचा समुद्र डोळ्यात भरतो. त्या शेतांच्या पलीकडे सह्याद्रीची भव्य अभेद्य शिखरं उभी ठाकलेली. वातावरणात एक विलक्षण स्तब्धता, जणू वेळ थांबून गेला होता. हा निसर्ग वर्णन करणं कठीण आहे. शब्द अपुरे पडतात, पण अनुभव मनाच्या कोपऱ्यात कायमचा साठून राहतो. त्या क्षणी असं वाटलं की निसर्ग, आठवणी आणि आपुलकी याचं एक अद्भुत मिलन होत आहे. अशा भेटींचा गोडवा कधीच विसरता येत नाही. आता परतायला हवं. त्या अशा सुरेख वातावरणातून आम्ही परतलो. हे सुरेख आनंदाचे क्षण असेच जपून ठेवायला हवेत.